आज जे इथे प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे त्याचा उद्देश आहे की मागचे पंधरा वीस दिवसामध्ये पुणे विभाग आणि बारामती विभाग या दोघांमध्ये जे लोकल पोलीस स्टेशन आणि एल सी बीची टीम त्या स्थानिक गुन्हे शाखा त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याचे मार्गदर्शक ज्याच्यामध्ये बारामती विभागासाठी गणेश बिरादार साहेब अडिशनल एस पी आणि एडिशनल एस पी पुणे ग्रामीण विभाग जे आहे त्यांनी जे कारागिरी केली आहे त्याच्यासाठी आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपण इथे एकत्र झालोय लोणावळा शहरमध्ये मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये दोन सेन्सिटिव्ह महिलाविरुद्ध गुन्हे दाखल झाले होते लोणावाळा ग्रामीणमध्ये सुद्धा एक असा गुन्हा दा दाखल झाला नंतर लोणावाळा शहरमध्ये थोडे दिवसानंतर गुन्हा दाखल झाला हे आमची टीमने त्या ठिकाणी जाऊन खूप चांगले पद्धतीने तपास करून चोवीस तासात ते आत ते दोघे गुन्हे उघडकीस आणले त्यासाठी स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि स्वतः अडिशनल एस पी चोपडे साहेब तिकडे भेट देऊन बसून ते गुन्हे उघडकीस आणले होते त्याच्याबरोबर शिरूर पोलीस स्टेशनची हद्देमध्ये एक दरोडा गंभीर स्वरूपाचा घडला होता ज्यामध्ये सिनियर सिटिझन्सला मार करण्या मारहाण करण्यात आली होती आणि त्यात ते, ते जे आरोपी होते त्याला मुला निष्पन्न झाल्यानंतर अटक झाल्या झाल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की जालना जिल्ह्यात ते आरोपी होते ते आधी मोकामध्ये त्यातून काही आरोपी आत होते त्याचे विरुद्ध खूप सारे गुन्हे दाखल होते आता सुद्धा बेलआउट झाल्यानंतर त्यांनी सहा गुन्हे वेगवेगळे जिल्हे अकोला जालना वेगवेगळे जिल्ह्यात केले आहे नगरमध्ये केले आहे ती सुद्धा उघडकीस आणली आहे त्यासाठी टीमचं खूप खूप अभिनंदन आहे तसंच बारामती विभागामध्ये आता रिसेंटली एक घटना जी आहे कायदा उत्सवाच्या अनुषंगाने घडली होती ज्यामध्ये एका इस्माने एका मंदिरामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची जे मूर्ती आहे त्याची तोडफोड करून पेटंबना केली होती आणि दोन दिवसापासून आमची टीम त्याचे मागे होती स्थानिक गुन्हे शाखा आणि लोकल पोलीस स्टेशनची टीमला सोबत घेऊन गणेश बिरादर ॲडिशनल एस पी बारामती आणि त्याची टीमने शोध लावला आ, त्या शोधेतून तो जे आहे एसम आता काल रात्री ताब्यात घ्या घेण्यात आलेला आहे त्यांना कमी दारू वगैरे पु पुरवली होती त्यालासुद्धा अटक करण्यात आलेला आहे विरुद्ध सुद्धा कायदेशीर जे आहे स्ट्रिक्ट कारवाई केली जात आहेत सध्या कायदा व्यवस्थाचा प्रश्न नाही आहे जसा त्यांनी सांगितलेला आहे की नागरिकाने कोणत्याही रिमर्स आणि अफवावर विश्वास न करता त्यांनी जे पोलिसावर विश्वास ठेवायचे आणि त्यांनी जे कामगिरी केली आहे त्याचा तपास जे आहे ते प्रमाणिकपणे चालू आहे त्याचबरोबर दौंड आणि यवत या दौंड आणि इंदापूर या दोन पोलीस स्टेशनमध्ये एकूण मिळून घरफोडी आणि जबरी चोरीचे बेचाळीस गुन्हे जे आहे ते बारामती विभागाची टीम आणि स्थानिक गुन्हे शाखाने एकतर मिळून उघडकीस आणले आहे त्यामधून जे काही गुन्ह्यामध्ये मुद्देमाल रिकव्हरी सुद्धा करण्यात आलेली आणि इतर गुन्ह्याचे मुद्देमाल रिकव्हरीसाठी प्रयत्न त्याचे चालू आहात